नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वानवडी पोलिसांची दमदार कामगिरी, चोवीस तासांत हिरे सोन्याच्या दागिन्यांची चोरी उघड. वानवडी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत अवघ्या चोवीस तासांत तब्बल पाच लाख सत्याऐंशी हजार पन्नास रुपये किंमतीचे हिरे व सोन्याचे दागिने हस्तगत केले. या कारवाईत एका महिलेचा समावेश असून तिला ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सतीश द्वारकानाथ मकाशीर, वय अठ्ठ्याहत्तर वर्षे, राहणार सोपान बाग, घोरपडी, पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दिनांक ऑगस्ट एकवीस ते दिनांक ऑगस्ट सत्तावीस या कालावधीत अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरातून दागिन्यांची चोरी केल्याचा गुन्हा वानवडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी संशयित महिला सुधा राजेश चौगुले, वय पस्तीस वर्षे, व्यवसाय घरकाम, राहणार बोराटे वस्ती, बीटी कवडे रोड, घोरपडी गाव, पुणे हिला ताब्यात घेतले. चौकशीत तिने चोरीची कबुली दिली असून तिच्याकडून खालीलप्रमाणे एकूण पाच लाख सत्याऐंशी हजार पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सोन्याच्या दोन बांगड्या किंमत दोन लाख बारा हजारांची, हिऱ्याची अंगठी पन्नास हजारांचे, पुखराज असलेली अंगठी पन्नास हजारांचे, सोन्याचे व हिऱ्यांचे कानातले, कुड्या, पर्ल डिझाईन कानातले आदी दागिने तसेच पन्नास रुपये किंमतीची छोटी पर्स असे जप्त करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमाने, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजकुमार डोके यांच्या देखरेखीखाली तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार महेश गाडवे, दया शेगर, अतुल गायकवाड, अमोल पिलाने, अभि चव्हाण, गोपाळ मदने, विष्णू सुतार, बालाजी वाघमारे, यतीन भोसले, आशिष कांबळे, अर्शद सय्यद यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.